ॐ राम कृष्ण हरि.
अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 13 भाग 1. याही अध्यायाची सुरुवात ही आत्मरूप गणेशाचं स्मरण करूनच होते. सद्गुरूंच्या चरणकमलाची आठवण होते, त्यांना वंदन केलं जातं. त्या चरणकमलांचा महिमा किती सुंदर सांगितला आहे. सद्गुरूचे पाय आठविता चित्ती, जिव्हाग्री नाचती सर्व विद्या. त्यांच्या नुसत्या स्मरणानं माणूस शब्दसृष्टीचा स्वामी होतो. माता सरस्वती सर्व विद्यांच्या रूपात जिव्हेवरती खेळू लागते. वक्तृत्व रसाळ होतं, मनातले भाव उत्तम रीतीनं व्यक्त होतात. अमृतही वक्तृत्वापुढे फिकं पडतं. अक्षरांवरती नवरस भाळून जातात. श्री गुरुचरणांचं स्मरण केलं की ज्ञानाचं भाग्य उजाडतं. त्या पायांचं स्मरण वंदन करून आता पुढे जाऊया. ब्रह्मदेवाचा पिता म्हणजे या साऱ्या सृष्टीचा जनक जो आता कृष्ण रूपात आहे, तो अर्जुनाला म्हणाला, देहा नाव द्यावे क्षेत्र आणि क्षेत्रासी तया जाणे जो स्वभावे क्षेत्रज्ञ म्हणावे त्यासी. या देहाला अनेकांनी अनेक उपमा दिल्या. या संपूर्ण अध्यायामध्ये क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय याचा विचार मांडणार आहेत. त्यामुळे क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे काय याच्या आधी व्याख्या दिल्यात आणि मग या क्षेत्रामध्ये नेमकं कोण काय काय घटक येतात आणि क्षेत्रज्ञ कुणाला म्हणावं याची सांगोपांग चर्चा या अध्यायामध्ये आपल्याला पाहायला मिळते. या देहाला अनेकांनी अनेक उपमा दिल्या. कोणी याला घोंगडी म्हटलं, कोणी कुडी म्हटलं, पण भगवंत इथे सांगतात की याला क्षेत्र म्हणावं. क्षेत्र म्हणजे शेत आणि ह्या क्षेत्राला जाणणारा त्याहून जो वेगळा आहे, जो केवळ साक्षीरूप आहे, तो क्षेत्रज्ञ. म्हणजे काय, तर अगदी साधा नेहमीचा दृष्टांत जो दिला जातो तोच, की मला गाढ झोप लागली असं आपण सांगतो सकाळी उठल्यानंतर, पण मला किती झोप लागली, कशी झोप लागली हे ठरवणारं कोण आहे? कारण माझी सगळी इंद्रिय जर गाढ झोपेमध्ये असतील तर मला हा अनुभव आला हे सांगणारं कुणीतरी वेगळं या देहामध्ये आहे आणि तो साक्षी आहे आणि तो साक्षी म्हणजेच क्षेत्रज्ञ. रमण महर्षींच्या बाबतीत असं सांगितलं जातं की रमण महर्षींनी हे क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला जो फरक आहे तो अगदी त्यांना चांगला उमगला होता आणि तसं त्यांचं आचरणही होतं. म्हणजे असा उल्लेख येतो की जेव्हा त्यांची एक शस्त्रक्रिया करण्याची वेळ आली तेव्हा डॉक्टर त्यांना भूल देणार होते, तेव्हा रमण महर्षींनी सांगितलं की तुम्ही माझ्या देहावरती शस्त्रक्रिया करताय, माझ्या अंतरंगात जो साक्षी आहे त्याला त्याचा काही त्रास होणार नाही आहे, त्यामुळे तुम्ही खुशाल शस्त्रक्रिया करा, मला भूल देण्याची गरज नाही. इतकं क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ यातला फरक रमण महर्षी जाणत होते. तर जो साक्षीरूप असतो तो क्षेत्रज्ञ आणि हा देह म्हणजे क्षेत्र. आता क्षेत्र म्हणजे काय, तर शेत.
या क्षेत्रज्ञ कोण आहे आणि या क्षेत्रज्ञाला जाणणं हा मला वाटतं सगळ्या अध्यात्माचा मुख्य उद्देश आहे. शेत तर आपल्या समोरच असतं, म्हणजे हा देह आपल्यासमोर असतो, परंतु ह्या देहाच्या अंतरंगात कोणीतरी जो आहे त्याला जाणणं हा खरा सगळ्याच संप्रदायांचा म्हणा किंवा सगळ्या अध्यात्माचा एकंदरीत विचार आहे. आता देहाला शेताची उपमा का दिली हे भगवंत सांगतात. कुठल्या कुठल्या ओव्यांच्या माध्यमातून सांगतात, तर ओवी क्रमांक 14 ते 17 याच्यामध्ये आपल्याला ह्याला शेत का म्हटलं ते सांगितलं आहे. देहासी का दिले क्षेत्र ऐसे नाव, अभिप्राय सर्व तोची सांगू. असे औट हात अल्पकी हे मोठे, तेवी कैसे कोठे जन्म पावे. वाढविती हाते कोणते विकार, कशाचे साचार कोणाचे हे, सुपीक नापीक इत्यादिक भाव, सांगेन ते सर्व ऐका. आता एक शेत म्हटलं की आपल्या मनामध्ये असंख्य प्रश्न असतात. ते किती मोठं आहे, ते कसं कसायचं, त्याच्यामध्ये कुठले कुठले विकार होऊ शकतात, ते सुपीक आहे का नापीक आहे, त्याची जमीन बरड आहे का अत्यंत कसदार आहे, असे असंख्य प्रश्न जे आपल्या मनामध्ये येतात तेच प्रश्न या देहरूपी क्षेत्राच्या बाबतीत सुद्धा आपण विचारू शकतो. आणि त्या बाबतीतलाच सगळं आता सविस्तर कथन मी तुला करणार आहे असं भगवंतांनी सांगितलं आहे. ते म्हणतात की मीच कशाला, आत्तापर्यंत जे जे म्हणून साहित्य अध्यात्मामध्ये जन्माला आलं, मग ते वाङ्मय रूपातनं असेल किंवा लिखित रूपातनं असेल, याच्यामध्ये या क्षेत्राचाही विचार केला गेलेला आहे. या निर्णयासाठीच तर वेदांची म्हणजे श्रुतींची अखंड बडबड सुरू असते. तर्क म्हणजे युक्ती, ती याचसाठी असते बाबा. ती सतत घटपटादी चर्चेत खटपट करत असते. या क्षेत्र क्षेत्रज्ञ पुढे साही दर्शनांनी हात टेकले. आता साही दर्शनं कुठली, तर आपल्याकडे एकंदरीत 9 दर्शनं मानली आहेत, पण त्यातली 6 आस्तिक दर्शनं आहेत, म्हणजे ज्याला वेदप्रामाण्य मंजूर आहे अशी 6 दर्शनं आहेत, आणि 3 आहेत ज्याला वेदप्रामाण्य मंजूर नाही. त्याच्यामध्ये बौद्ध आहे, जैन आहे आणि चार्वाक आहे. आणि इकडे न्याय आहे, सांख्य आहे, वेदांत आहे, मीमांसा आहे, वैशेषिक आहे. असे म्हणजे 6 वेगळ्या विषयाची वेगवेगळ्या पद्धतीनं आपण अंतिम तत्वाला कसे पोहोचतो हेच सांगणारी 6 दर्शनं आहेत. परंतु त्याच्यामधला मुख्य विषय जरी एकच असला तरी तिथपर्यंत पोचण्याचे मार्ग मात्र वेगवेगळे आहेत असं त्या 6 दर्शनांनी म्हटलं आहे. आणि म्हणूनच या 6 दर्शनांनी हात टेकले, कारण ह्या 6 दर्शनांमध्ये क्षेत्र वेगळंच मानलं गेलेलं आहे. म्हणजे सगळ्यांनी एकाच गोष्टीला क्षेत्र मानलं आहे का? नाही. त्या क्षेत्रातले घटकसुद्धा एकच मानलेत का? नाही. त्याच्यामुळे त्या साही दर्शनांनी हात टेकले, पण त्यांच्यातले वाद मात्र अजूनपर्यंत मिटलेले नाहीत. प्रत्येकाचं मत वेगळं आहे. ही 6 दर्शनं म्हणजे त्या अंतिम ज्ञानापर्यंत जाण्याचे 6 वेगवेगळे मार्ग आहेत.
क्षेत्र म्हणजे काय आणि क्षेत्रज्ञ म्हणजे कोण याचा निश्चय करण्यासाठी जगात वेगवेगळ्या विचारधारांचा आपापसात वाद सुरू असतो. म्हणजे एकाचा निर्णय न जुळे दुजाशी, पडे ना बोलासी मेळ काही. नाना युक्तिवाद करिता साचार, तेणे आला जोर चर्चेसी. कोणाचे हे क्षेत्र कळेची ना परी, चाले घरोघरी काथ्याकूट. अचूक निर्णय वाटे ज्याचा त्यास, कैसा अभिलाष थोर देख. म्हणजे यांच्यामधले वाद कसे आहेत आणि प्रत्येकाला असं वाटतं की मी जे सांगतोय तेच बरोबर आहे. आता काही उदाहरणं माऊलींनी दिलेत आणि स्वामींनी त्याच्यावरती अतिशय सुंदर असं भाष्य केलेलं आहे. काही नास्तिक विद्वान वेद बीत सगळं झूट आहे असं आपली बाजू पटवून देताना सांगतात, तेव्हा ते ऐकून न घेता आता आपली बाजू मांडण्यासाठी वेदसुद्धा कंबर कसतात. तत् म्हणजे ते कुणीतरी जे आहे त्यांची बाजू मांडायला त्यांनी आता सुरुवात केली आणि वाद घालणाऱ्यांची तोंड मग दुप्पट जोरानं बोलू लागली. तुमचं तत् या तत्वाचं सहा असं ज्याचं वर्णन केलं जातं म्हणजे फक्त शब्दांचे बुडबुडे आहेत, लटिके वागजाळ, मुळात सगळं शून्य आहे असं म्हटलं आहे. आता सगळं शून्य आहे इथे बौद्ध मत येतं. हा थोडासा काय म्हणूया, जरा इंग्रजी शब्द वापरते पण हा थोडासा टेक्निकल भाग आहे. म्हणजे जे वेगवेगळी दर्शनं आहेत त्या वेगवेगळ्या दर्शनांमध्ये वेगवेगळे विचार मांडले आहेत. जसं कैवल्य दर्शन आहे म्हणजे वेदांत दर्शन आहे, त्याच्यामध्ये म्हटलं की एकच कुणीतरी तत्व आहे. सांख्यांनी सांगितलं की नाही, दोन तत्व आहेत, प्रकृती आहे आणि पुरुषसुद्धा आहे. तसं बौद्धांनी सांगितलं की शून्य, सगळं शून्यच आहे असं म्हटलं आहे. परंतु वैदिक दर्शनं मात्र सगळं शून्य आहेत असं म्हणत नाहीत. किंबहुना वैदिक दर्शनं मात्र सगळं शून्य आहे असं म्हणत नाही, उलट ते सगळं पूर्ण आहे असं म्हणतात. म्हणजे ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सगळं पूर्णच आहे, पूर्णातनंच पूर्ण निर्माण होतं, पूर्णातनं पूर्ण काढून घेतलं तरीही पूर्णच राहतं. कारण ते जे अंतिम तत्व आहे, जे सर्वत्र पसरलेलं आहे, चराचरामध्ये आहे, ते पूर्ण आहे असं वैदिकांचं मत आहे. पण बौद्ध मात्र म्हणतात की हे सगळं शून्य आहे. आणि म्हणून ते असं सांगतात की तुम्ही ज्याला तत् म्हणता, तत्वमसी किंवा सोहम, तो जो सहा आहे, हे सगळं काय आहे म्हणे प्रत्यक्षामध्ये? तुम्ही त्या प्रत्यक्ष ते पाहू शकता का? त्यामुळे ही नुसतं काय आहे, ही नुसती तोंडाची वाफ आहे. म्हणून लटिके वागजाळ असं म्हटलेलं आहे. मुळामध्ये हे सगळं शून्यच आहे. आणि ते म्हणतात जर पटत नसेल तर वाद घालायला या, सगळेजण शड्डू ठोकून तयारच आहेत. म्हणजे आपल्याकडे भारताला पूर्वीपासून एक वादाची परंपरा आहे. ही वाद म्हणजे भांडणं नव्हेत तर मतभेद, आणि ह्या मतभेदांमध्ये सुद्धा माझं तेच बरोबर असं खरं म्हणता कामा नये, कारण शेवटी जे शास्त्र आहे ते सत्य आहे आणि ते समजून घेणं ही भारतीय वादशास्त्राची परंपरा आहे.
तर याच्यामध्ये पूर्वापारचं आपण बघितलं तर कधी आस्तिक नास्तिकवाद झालेत, कधी द्वैत अद्वैत झालेत, सगुण निर्गुणवाद असं चालूच असतं. असो, तर ह्या नास्तिकांमध्ये जसं बौद्ध आहेत तसं बौद्धांच्या जोडीनं मुंडन करून घेणाऱ्या दिगंबरपंथीय श्रमणकांची सुद्धा भर पडली. श्रमणक म्हणजे हे सगळे जैन आहेत, हे दोघे आणि तिसरे चार्वाक. त्यांचं म्हणणं आहे की असं कुणीच नाही, म्हणजे क्षेत्रज्ञ तत् असं काही नाही, सगळं शून्य आहे. आणि वेद म्हणतात की ते तत्व आहे तो परमशिव आहे, म्हणून वेद हे आस्तिक आहेत, तर बौद्ध, जैन, चार्वाक हे सगळे नास्तिक आहेत. योग्यांचा आणखीन एक वेगळाच विचार आहे. योगी काय सांगतात? योगी मंडळी म्हणतात की सेवीला एकांत मृत्यूसी भिवून अष्टांग साधन पूर्ण केले. ते म्हणतात की हा सगळा मार्ग साधण्यासाठी म्हणून प्रत्यक्ष कृती करणं गरजेचं आहे आणि म्हणून त्यासाठी एकांत साधला. आणि अष्टांग मार्ग जो आहे, यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी, हा जो अष्टांग मार्ग आहे हा अष्टांग मार्ग प्रत्यक्षामध्ये आचरणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणून तिथे एकांतामध्ये जाऊन ते करणं फार गरजेचं आहे. कुणी म्हणालं की शेत हे खरं तर जीवाचं आहे, म्हणजे जीव म्हणजे शेत. आत्तापर्यंत आपण बघितलं तर देह म्हणजे शेत असं म्हटलं गेलं होतं, पण कुणी म्हणतात की हे जे शेत आहे ना याचा स्वामी कोण आहे, तर याचा स्वामी आहे जीव. आणि हे जे पंचप्राण आहेत, हे पंचप्राण म्हणजे त्याचे राबणारे कष्टकरी आहेत, कारण ह्या पाची प्राणांमुळेच आपला देह चालू शकतो. ज्या क्षणी ह्या प्राणांचा समतोल बिघडतो त्या क्षणी माणसाची प्रकृती ढासळायला सुरुवात होते. म्हणून हे क्षेत्र जेव्हा उत्तम कसायचं असतं त्यावेळेला हे पंचप्राण खऱ्या अर्थानं काम करायला लागतात. त्यामुळे देहाचं शेत कसायला कुणाला ठेवलेलं आहे, तर ह्या पंचप्राणांना ठेवलेलं आहे. त्याच्यामधला प्राण हा मुख्य आहे आणि अपान, उदान, समान आणि व्यान हे त्याचे चार बंधू आहेत. ते रात्रंदिवस ते शेत राबत असतात शेतामध्ये आणि मन हा त्यांचा कारभारी आहे, म्हणजे त्याचं सगळीकडे लक्ष असतं. इंद्रिय त्याचे बैल आहेत, रात्रंदिवस इंद्रिय मेहनत करत असतात. हे इंद्रियरूपी बैल कुठल्या भूमीमध्ये काम करतात, तर स्पर्श, रूप, रस, गंधादी विषय जे आहेत ना त्या भूमीमध्ये काम करत असतात. आणि कसलं काम करत असतात, तर अविश्रांत नांगरणी करत असतात. हे थोडं समजून घ्यायचा प्रश्न आहे. म्हणजे पाच प्राण ते काम करतात, त्यातला प्राण मुख्य आहे, चार त्याचे बंधू आहेत. मन हा त्यांचा कारभारी आहे, सगळ्यावरती लक्ष ठेवून असतं मन, त्याची आवड निवड त्याच्यावर आपण नंतर पुढे बोलणार आहोत. आणि हे जे इंद्रिय आहेत हे ते बैल आहेत त्याच्यामधले, म्हणजे प्रत्यक्ष कृती कोण करतं, तर इंद्रिय करतं. कुठल्या भूमीमध्ये करतं, तर शब्द, स्पर्श, रूप, रसगंध हे जे विषय आहेत इंद्रियांचे, ती इंद्रिय आपापल्या विषयाच्या मागे धावत असतात, म्हणजे आपापल्या विषयाच्या भूमीमध्ये काम करत असतात. म्हणजे आता जीभ आहे, या जिभेला कसला हे आहे तर रसाचा रस हा त्याचा विषय आहे त्या इंद्रियाचा, आणि त्याच्यामुळे रसामध्ये सगळं काम जीभ करत असते. खूप काही चांगल्या गोष्टी आहेत ते पाहणं हा विषय कशाचा आहे तर माझ्या डोळ्यांचा आहे. त्याच्यामुळे रूप हा डोळ्यांचा विषय असल्यामुळे डोळे हे जे माझं इंद्रिय आहे ते रूपाच्या भूमीमध्ये काम करत असतात. आणि काय करत असतात तर नांगरणी करत असतात. कशी नांगरणी करत असतात तर कर्तव्याचा वापसा सोडून द्यायचा आणि ऐच्छिक वापशामध्ये अन्यायाचं बी पेरायचं. आता हे थोडंसं जनरलाइज्ड स्टेटमेंट आहे, सगळेजण असेच वागतात असं नाही, पण सामान्यपणे सामान्य माणूस हा या पद्धतीनं वागत असतो. म्हणजे डोळ्यांनी फक्त चांगलंच बघितलं जातं का? नाही. जिभेनी फक्त चांगलंच खाल्लं जातं का? नाही. किंबहुना ही जी इंद्रिय आहेत ही इंद्रिय विषयांच्या मागे इतकी मोहित झालेली असतात की ती घोडे जसे धावायला लागतात तसं ते धावू लागतात. आणि एकदा इंद्रिय धावायला लागली की काय चांगलं काय वाईट हे कळेनासं होतं आणि त्यामुळे कर्तव्याच्या वापशामध्येच कर्म केलं जाईल असं होत नाही. आणि बऱ्याचदा अकर्तव्य किंवा जे करू नये अशा ठिकाणी सुद्धा इंद्रिय राबतात आणि त्याच्यामध्ये ऐच्छिक कर्तव्याचा ऐच्छिक वाफा त्याचा तयार केला जातो. म्हणजे इच्छेवरती सगळं पुढे सुरू होतं. म्हणजे आता अगदी साधं उदाहरण द्यायचं, आता मार्च एप्रिलचा काळ आहे तर विद्यार्थ्यांना माहिती आहे की आत्ताचा काळ हा फक्त अभ्यास करण्याचा आहे, म्हणजे जास्तीत जास्त अभ्यास करण्याचा आहे. तेव्हा आत्ता TV बघायला नको, आत्ता मोबाईलमध्ये जास्त शिरायला नको, आत्ता काही गोष्टी बाजूला ठेवू. पण हे वाटलं बुद्धीला म्हणून ते घडतं का? नाही घडत. कारण त्याच्यामध्ये इच्छा फार मध्ये महत्त्वाची येते, विषयांची सवय जी इंद्रियांना लागलेली असते ती मध्ये येते आणि त्यामुळे जो कार्य केला जावा असा जो भाग आहे त्या वाफ्यामध्ये काम केलंच जात नाही, तर जो ऐच्छिक वापसा आहे तोच त्याच्यामध्ये काम केला जातो, त्याच्यावरतीच काम केलं जातं आणि त्याच्यामध्ये अन्यायाचं बी पेरलं जातं. आता अन्याय म्हणजे अत्याचार, अन्याय असा सामाजिक अर्थाने इथे घ्यायचा नाही, तर अन्याय म्हणजे जे करू नये त्या गोष्टीचं बी पेरलं जातं, कारण आपलं मन त्यावेळेला जागं नसतं. आजच्या भाषेत सांगायचं तर अवेअरनेस नसतो, त्यामुळे इंद्रिय काय करतायत ह्याकडे आपलं लक्ष नसतं आणि इंद्रिय काही गोष्टी अशा करून ठेवतात की नकळतपणे अनवधानानं काही वेगळ्याच गोष्टीचं बी पेरलं जातं आणि पेरलेलं प्रत्येक गोष्ट उगवून येते, जी शेतामध्ये तीच देहरूपी शेतामध्ये. त्याच्यामुळे इच्छा, मोह यांच्या मागे मागे धावायचं, जे योग्य नाही ते करत राहायचं, कुकर्म करायची, ह्या सगळ्याला म्हटलेलं आहे अन्यायाचं बी पेरणं. इथे विशेषत्वानं अर्जुनाला सांगायचं आहे की अर्जुना, तुझं काय आहे, तू क्षत्रिय आहेस ना, म्हणजे युद्ध तू खरं तर सोडता कामा नयेस, ते तुझं कर्तव्य कर्म आहे, परंतु ते सोडण्याची तुझी तयारी आहे, म्हणजे कर्तव्याचा वापसा सोडून देऊन तू ऐच्छिक वापशामध्ये काम करायला आलायस, ज्याचं फळ माणसाला मिळालं तर त्याचा फार चांगला परिणाम होत नाही, हे कुठेतरी सांगायचं आहे.
भाग 1 समाप्त.